राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कर्जबाजारी शेतकऱ्यांना भारतीय रिझर्व्ह बँकेचा दिलासा, कर्जाच्या परतफेडीसाठी मुदतवाढ. नांदेड जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करा, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ग्रामपंचायत संगणक परिचालकांच्या थकीत बिलासाठी उद्या किनवट येथे साखळी उपोषण. गुरुद्वारा सचखंड बोर्ड यांच्या वतीने नांदेड येथील श्री गुरुग्रंथ साहिब भवन येथे अस्थिरोगाबाबत 3 दिवसीय शिबिराचे आयोजन. हिमायतनगर तालुक्यातील 37 ग्रामपंचायतीच्या निवडणुका सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता. आता बातमीपत्र विस्ताराने. पावसाअभावी हताश झालेल्या शेतकऱ्याला भारतीय रिझर्व्ह बँकेने काहीसा दिलासा दिला आहे. रिझर्व्ह बँकेच्या नव्या निर्णयाप्रमाणे कर्जाच्या परतफेडीसाठी आता शेतकऱ्यांना मुदत वाढवून मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं 50% नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना 5 वर्षाची मुदतवाढ, तर ज्यांच्या पिकाचं 33% नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना 2 वर्षाची मुदतवाढ मिळणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून तशा सूचनाही दिल्या आहेत. राज्यस्तरीय बँकाप्रमाणे जिल्हा पातळीवरील सल्लागार समित्या आणि बँकाद्वारे ही मुदतवाढ शेतकऱ्यांना मिळणार आहे, असं RBI कडून सांगण्यात आलं आहे. नांदेड जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा, तसेच विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर जयंती महोत्सवानिमित्त नांदेड रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यामागील विक्रीकर भवन कार्यालय इतरत्र स्थलांतर करून त्या पूर्ण पुतळ्यासाठी विस्तार करून देण्यात यावा आदी मागण्यांच्या मागण्यासह रिपब्लिकन पक्षाचे उपाध्यक्ष विजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात अन्य मागण्याही मांडण्यात आल्या आहेत. त्यात ग्रामीण मजूर, शहरी मजूर यात BPL अंत्योदय प्राधान्य कुटुंबात नसलेल्या मजुरांना 2 रुपये दराने गहू, 3 रुपये दराने तांदूळही देण्यात यावे. मनरेगाची कामे तात्काळ सुरू करण्यात यावी. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभधारकांचे रखडलेले अनुदान विनाअट देण्यात यावे. संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या लाभधारकांची बायोमेट्रिक पद्धत बंद करून बँकेमार्फत लाभाचे वाटप करण्यात यावे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुद्रांक विक्रेत्याने बाहेर न बसता जिल्हाधिकारी प्रांगणात त्यांना एका दिशेला बसण्याची परवानगी द्यावी या मागण्या घेऊन पक्षाचे राज्य उपाध्यक्ष विजयदादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले तर्फे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष गौतम काळे, जिल्हाध्यक्ष मिलिंद शिराडोणकर, शरद सोनवणे, संजय भालेराव, शिवाजी भालेराव, मोतीराम सोनकांबळे, निशाताई सोनवणे, अफरोज खान यांची उपस्थिती होती. ग्रामपंचायतीचे कारभार ऑनलाईन करून नागरिकांना विविध सेवा पुरविणाऱ्या संगणक परिचालकांचे थकीत इंटरनेट बिल देण्यास टाळाटाळ करणाऱ्या ग्रामसेवकाविरोधात महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना शाखा किनवटच्या वतीने साखळी उपोषणास येत्या दिनांक 24 ऑगस्ट पासून बसत असल्याचे निवेदन गट विकास अधिकाऱ्यांना देण्यात आले. किनवट तालुक्यातील 134 ग्रामपंचायतचा कारभार ऑनलाईन असून याची जबाबदारी 106 संगणक परिचालकांवर आहे. सदरचे संगणक परिचालक हे 11 आज्ञावलीमध्ये स्वखर्चाने काम करत असून यामध्ये नागरिकांना लागणाऱ्या विविध प्रमाणपत्राचे समावेश आहे. शासन निर्णय अनुसरून गट विकास अधिकारी यांनी तालुक्यातील सर्व ग्रामसेवकांना लेखी पत्र देऊन संगणक परिचालकांचे थकीत इंटरनेट बिल अदागामी करण्याची सूचना देऊनही मात्र या पत्राला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे संगणक परिचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. येत्या 6 महिन्यापासून संगणक परिचालकांचे मानधन थकलेले असून त्यात हे इंटरनेट बिल अशा दुहेरी अडचणीमध्ये सापडले आहे. जोपर्यंत 106 संगणक परिचालकांना थकीत नेट बिलाचे धनादेश मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही असे शेवटी निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनाच्या वेळी गजानन राठोड, श्रीपती कांबळे, अश्वजित नगराळे, रवी कंतुलवार, राहुल सोनकांबळे, संजय चव्हाण यांच्यासह तालुक्यातील संगणक परिचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गुरुद्वारा सचखंड बोर्ड व लोकमान्य रुग्णालय पुणे यांच्या वतीने नांदेड येथील श्री गुरुग्रंथ साहेब भवन येथे अस्थिरोगाबाबत 3 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन जथेदार संत बाबा कुलवंत सिंगजी व सर्व पंचप्यारे साहिबान आणि नांदेड भूषण संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते आज श्री गुरुग्रंथ साहेब भवन येथे करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या या शिबिरात गुडघ्याच्या व शरीरातील विविध अस्थिच्या उपचाराबाबत या शिबिरात प्रसिद्ध डॉक्टर नरेंद्र वैद्य व त्यांचे सहकारी रुग्णांची तपासणी व त्यावर उपचार करणार आहेत. यावेळी कार्यक्रमात गुरुद्वारा बोर्डाचे सचिव परमजोत सिंग चाहेल, रणजित सिंग कामठेकर, भागिंदर सिंग घडीसाज, गुलाब सिंग कंधारवाले, नैनिहाल सिंग जहागीरदार, रवींद्र सिंग बुंगई व गुरुद्वारा बोर्डाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रणजित सिंग चिरागिया यांनी केले. हिमायतनगर तालुक्यातील नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान मुदत संपणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातील ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका आणि 4 गावच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम सप्टेंबरमध्ये जाहीर होणार असल्याचे संकेत असून त्यादृष्टीने राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. तालुक्यात 5 तर दुसऱ्या टप्प्यात 7 ग्रामपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या. दुसऱ्या टप्प्यातील एखाद्या जागेचा अपवाद वगळता 4 ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोधच झाल्या आहेत. या निवडणुकीसाठी 1 ऑगस्ट रोजी मतदार यादी ग्राह्य धरण्यात येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने अधिसूचित केलेल्या तारखेस अस्तित्वात असलेल्या विधानसभेच्या मतदार यादीवरून ग्रामपंचायतीच्या निवडणुकाकरिता प्रभागनिहाय मतदार यादी 26 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे. मुंबई ग्रामपंचायत निवडणुका नियमानुसार मतदार यादी प्रसिद्ध करणे व अंतिम यादी प्रसिद्ध 14 सप्टेंबर रोजी होणार आहे. ही प्रक्रिया संपल्यानंतर लागलीच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. तिसऱ्या टप्प्यातील श्री क्षेत्र बोरगडी, दाबदरी, कांडली, कौठा, खेरगाव, आंदेगाव, दरेसरसम, दुधड, करंजी, टेंबरी, दिघी, डोंघारी, एकंबा, घरापूर, वाशी. दुसऱ्या टप्प्यातील ज्या ग्रामपंचायतीच्या जागा विविध कारणामुळे रिक्त झाल्या आहेत त्या गावातील सौना, वाकी, महादापूर, चिंचोळी आदी पोटनिवडणुकाही होणार असल्याची माहिती तहसीलदार शरद झाडके, नायब तहसीलदार डी. डी. गायकवाड, लिपिक सोनकांबळे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रांत समन्वय बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्यासह महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्री व राज्यातील भाजपचे मंत्री उपस्थित. भारत पाकिस्तान चर्चेविषयी गंभीर नव्हते, केवळ तोंडी कबड्डी कबड्डी खेळत होते, काँग्रेस प्रवक्ते मनीष तिवारी यांचा आरोप. पुढील आठवड्यात विधी आयोग मृत्यूदंडाच्या शिक्षेबाबतचा अहवाल सादर करणार. बीडजवळ 30,000 किलो गोमांस जप्त. भाजपचे स्वस्ताईचे आश्वासन हवेतच विरले, खासदार अशोकराव चव्हाण यांची टीका.
आजचे वाढदिवस: गुरबीर सिंग नवाब, तिरुपती कौंढेकर, राहुल अमिलकंठवार, तेजस्विनी काळे, रोहिदास वाय, यादव दोने, मंचक आरसुळे, सतीश जयस्वाल, राजेश कोटलवार, गजानन गीते, राहुल अमिलकंठवार, सुमित शेट्टिया, बापू दासरी या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: नारायणराव सदाशिवराव कुलकर्णी, कुलवंत सिंग टेहल सिंग रागी, शेख सुलतान फकीर साब, कौशल्याबाई तुकाराम देशमुख, विजयकुमार चावरे, प्रकाश फकीरा चव्हाण. आजचा सुविचार: अंधार आहे म्हणून रडत बसलात तर तुमच्या जीवनात उजेड पडण्याची अपेक्षा करू नका. अंधारासारख्या संकटाला दोष देत बसण्याऐवजी एक ज्योत पेटवण्याचे धाडस दाखवले तरच अंधार दूर होईल. नितीन हलदे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. कर्जबाजारी शेतकऱ्यांना भारतीय रिझर्व्ह बँकेचा दिलासा, कर्जाच्या परतफेडीसाठी मुदतवाढ. नांदेड जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करा, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ग्रामपंचायत संगणक परिचालकांच्या थकीत बिलासाठी उद्या किनवट येथे साखळी उपोषण. गुरुद्वारा सचखंड बोर्ड यांच्या वतीने नांदेड येथील श्री गुरुग्रंथ साहिब भवन येथे अस्थिरोगाबाबत 3 दिवसीय शिबिराचे आयोजन. हिमायतनगर तालुक्यातील 37 ग्रामपंचायतीच्या निवडणुका सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.